नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, महाराष्ट्रात सोयाबीन बाजारामध्ये मोठी तेजी पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया आजचे महत्त्वाचे सोयाबीन मार्केट रेट. महाराष्ट्रात वाशिममध्ये चार हजार आठशे रुपये, तसेच लातूर असेल, अमरावती असेल, मलकापूर असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आजचा सोयाबीन बाजारभाव कुठे सोयाबीन बाजारभावामध्ये जास्त वाढ झालेली आहे हे जाणून घेऊया. तसेच येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारामध्ये प्रचंड वाढ होणार आहे, कारण का सोयाबीनचा पेरा दहा टक्क्यांनी घटलेला घसरलेला आहे आणि अतिवृष्टीमुळे यंदा सोयाबीन पिकावरती मोठा फटका. तीस टक्के क्षेत्र जे आहे सोयाबीनचं एकूण उत्पादनापैकी हे बाधित झालेलं आहे. त्यामुळे आता सोयाबीनचं उत्पन्न कमी होणार आहे. सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया पहिलं मार्केट ज्या ठिकाणी आपल्याला बाजारभाव पाहायचा आहे. या ठिकाणी आपण जर एकूण आवक बघितली, अमरावती सोयाबीन मार्केटमध्ये अकराशे दहा क्विंटल आवक आले. चार हजार शंभर ते चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरातील आजचा सरासरी दर पंचेचाळीसशे शेहेचाळीसशे रुपये होता. तसेच पुढील मार्केट अकोला मार्केट आठशे तेहतीस क्विंटल आवक आले. चार हजार शंभर ते चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर एक्केचाळीस ते सत्तेचाळीस पॉईंट पाच रुपये. तसेच महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केटमध्ये जर आपण बघितलं तर अकोल्यामध्ये आवक जी आहे मोठ्या प्रमाणात कमी झाल्याचं दिसत आहे. कारंजा मार्केट नऊशे क्विंटल आवक आली. चार हजार पाचशे ते चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा सोयाबीन मार्केट रेट आजचा बाजारभाव सरासरी दर पंचेचाळीस ते सत्तेचाळीस पॉईंट पाच रुपये. तसेच वाशिम अठराशे क्विंटल आवक आले. चार दोनशे ते चार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर बेचाळीसशे ते अठ्ठेचाळीसशे रुपये वाशिम या शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. सरासरी दर बेचाळीस ते सत्तेचाळीस पॉईंट पाच अठ्ठेचाळीसपर्यंत बाजारभाव आहे. मूर्तिजापूर सातशे पन्नास क्विंटल आवक आले. चार हजार चारशे पन्नास ते चार हजार सातशे अडतीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मूर्तिजापूर शहरामध्ये सरासरी दर चौवेचाळीस पॉईंट पाच ते सत्तेचाळीस पॉईंट तीन रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर या ठिकाणी पाहायला मिळतो. तसेच आप इतर महत्त्वाच्या ठिकाणी सिन्नर चार हजार सातशे, कारंजा चार हजार सातशे, तुळजापूर चार पाचशे, मानोरा चार सातशे, धुळे चार हजार पाचशे, सोलापूर चार सातशे, जळगाव चार हजार पाचशे रुपये, नागपूर चार पाचशे, मेहकर चार सहाशे, लासलगाव निफाड चार सातशे, पिंपळगाव बसवंत औरंगपूर भेंडाळी चार हजार सातशे, मुरुम चार पाचशे, सेनगाव चार सहाशे, मंगळूरपीर चार सातशे, नांदुरा चार सातशे रुपये, उमरेड टाकी चार सातशे रुपये, काटोल चार हजार सहाशे रुपये, सिंधी सेलू चार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकोला चार सातशे रुपये, चिखली चार हजार पाचशे रुपये, वाशिम चार सातशे अकरा रुपये, वाशिम अनसिंग चार सातशे रुपये, मूर्तिजापूर चार सातशे, वणी चार सातशे नव्वद, जामखेड चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.